हा, मी एक गौराईचं गाणं म्हणून दाखवते आहे का. कराड कोल्हापूरच्या गौरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी, निघाल्या सासरी. आणि तिच्या ग पैंजणाचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. तिच्या ग पैंजणाचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. आता ग गौराबाई तू कधी ग येशील, आता ग गौराबाई तू कधी ग येशील, कधी ग येशील. पाऊस पडल गंगा भरल इन भादव्यात ग, पाऊस पडल गंगा भरेल इन भादव्यात ग. आणि वाळकीच्या येलावरन जाईन तालुक्यात ग, वाळकीच्या येलावरन जाईन तालुक्यात ग, वाळकीच्या येलावरन जाईन तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी. आणि त्यांच्या ग साकळ्याचा आवाज येतो या दुहेरी, त्यांच्या ग साकळ्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. आता ग गौराबाई तू कधी ग येशील, कधी ग येशील. आता ग गौराबाई तू कधी ग येशील, कधी ग येशील. पाऊस पडल गंगा भरेल इन भादव्यात ग, पाऊस पडल गंगा भरेल इन भादव्यात ग. आणि भोपळ्याच्या फुलावरन जाईन तालुक्यात ग, भोपळ्याच्या फुलावरन जाईन तालुक्यात ग, भोपळ्याच्या फुलावरन जाईन तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासराला, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासराला. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासराला. तिच्या का जोडव्याचा आवाज येतो या दुहेरी, तिच्या का जोडव्याचा आवाज येतो या दुहेरी. अग ग गौराबाई तू कधी ग येशील, अग ग गौराबाई तू कधी ग येशील.
पडल पाऊस भरल गंगा येईन भादव्यात ग. पडल पाऊस भरल गंगा येईन भादव्यात ग. आणि शेंदाडाच्या इलीवर जाईन तालुक्यात ग. शेंदाडाच्या फुलावरती जाईन तालुक्यात ग. शेंदाडाच्या फुलावर वरती जाईन तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. तिच्या का जोडव्याचा आवाज येतो या दुहेरी. तिच्या का जोडव्याचा आवाज येतो या दुहेरी. अग ग गौराबाई तू कधी ग येशील? अग ग गौराबाई तू कवा ग येशील? पडल पाऊस भरल गंगा, पडल पाऊस भरल गंगा येईन भादव्यात ग. पडल पाऊस भरल गंगा येईन भादव्यात ग. पडल पाऊस भरल गंगा येईन भादव्यात ग. आणि पडवळाच्या फुलावरती जाईन तालुक्यात ग. पडवळाच्या फुलावरती जाईन तालुक्यात ग. पडवळाच्या फुलावर जाईन तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. तिच्या का मासुळ्याचा आवाज येतो या दुहेरी. तिच्या का मासुळ्याचा आवाज येतो या दुहेरी. अग ग गौराबाई तू कधी ग येशील? अग ग गौराबाई तू कधी ग येशील? पाऊस पडल गंगा, पाऊस पडल गंगा भरल येईन भादव्यात ग. पाऊस पडल गंगा भरल येईन भादव्यात ग. पाऊस पडल गंगा भरल येईन भादव्यात ग. आणि कारलीच्या फुलावरती जाईन तालुक्यात ग. कारलीच्या फुलावर न जाईन तालुक्यात ग. कारलीच्या फुलावर न जाईन तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी.
त्यांच्या गैरुद्याचा आवाज येतो या दुहेरी, त्यांच्या गैरुद्याचा आवाज येतो या दुहेरी. अग ग गौराबाई तू कधी गाईचील, अग ग गौराबाई तू कधी गाईचील. पडल पाऊस भरल गंगा, पडल पाऊस भरल गंगा इन भादव्यात ग. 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 आणि डांगड्याच्या फुलावरनं जाईल तालुक्यात ग. डांगड्याच्या फुलावरनं जाईल तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. त्यांच्या ग पाटल्याचा आवाज येतो या दुहेरी, त्यांच्या ग पाटल्याचा आवाज येतो या दुहेरी, त्यांच्या ग पाटल्याचा आवाज येतो या दुहेरी. अग ग गौराबाई तू कधी गाईचील, अग ग गौराबाई तू कधी गाईचील. पाऊस पडल, पाऊस पडल भरेल गंगा इन भादव्यात ग. पाऊस पडल भरेल गंगा इन भादव्यात ग. आणि दोडक्याच्या फुलावरती जाईल तालुक्यात ग. दोडक्याच्या फुलावरती जाईल तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. आणि त्यांच्या ग पुतळ्याचा आवाज येतो या दुहेरी, त्यांच्या ग पुतळ्याचा आवाज येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. अग ग गौराबाई तू कधी गाईचील, अग ग गौराबाई तू कधी गाईचील.
कैचील पडल पाऊस भरल गंगा, पडल पाऊस भरल गंगा ईद भादव्यात ग. पडल पाऊस भरल गंगा ईद भादव्यात ग. आणि <clears throat> जाईच्या फुलावरन जाईन तालुक्यात ग. जाईच्या फुलावरन जाईन तालुक्यात ग. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.